नमस्कार, आज मी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट असे मोमोज आणि चटणी. हे मोमोज आणि चटणी सेम बाजारात मिळतात त्याच पद्धतीने बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. त्यासाठी मी इथे दोन वाटी मैदा घेतला आहे. सगळ्यात आधी मी पीठ भिजवून घेते. त्यात मी चवीपुरतं म्हणजे अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि आता हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं. पीठ थोडंसं घट्ट भिजवायचं आहे, कणिक खूप सैल करायची नाही. त्या पद्धतीने मी इथे पीठ मळून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित आता थोडा वेळ पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवू. त्यानंतर मी इथे मोमोजसाठी लागणारं सारण बनवून घेते. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात अर्धा चमचा तेल घालायचं, तेल जास्त घालायचं नाही. तेल छान गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं व्यवस्थित फुललं की नंतर त्यात मी इथे कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. कोबी अगदी बारीक चिरून घ्यायचा, मग घालायचं. त्यानंतर मी इथे गाजर पण अगदी बारीक चिरून घेतलेला आहे, ते घालायचं. त्यानंतर बारीक चिरलेली शिमला मिरची घालायची आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम अगदी मोठी ठेवायची. भाज्यांना पाणी सुटतं आणि भाज्या खूप मऊ पडतात, त्यासाठी गॅसची फ्लेम पूर्ण मोठी ठेवायची, म्हणजे भाज्यांचं पाणी मॉइश्चर पूर्ण निघून जाईल. ह्या पद्धतीने सारखं हलवत राहायचं आणि व्यवस्थित भाज्या भाजून घ्यायच्या आहेत. मीठ सुरुवातीला घालायचं नाही, मीठ नंतर घालायचं. भाज्या व्यवस्थित ड्राय झाल्या आहेत. आता ह्यात चवीपुरतं मीठ घालायचं, बारीक चिरलेला लसूण घालायचा, आलं किसून घालायचं आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. त्यानंतर हे दोन मिनटं फक्त व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे व्यवस्थित थंड करून घ्यायचं. मोमोजचं सारण तयार झालं आहे. आता हे व्यवस्थित थंड करून घेऊ. त्यानंतर मी इथे चटणी तयार करून घेते. चटणी तयार करण्यासाठी मी इथे पातेलीत पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्यात मी अख्खे टोमॅटो घेतले आहेत आणि हे स्वच्छ धुवून पाण्यात घालायचे. त्यानंतर मी इथे कश्मीरी लाल मिरची पाण्यात भिजत घातली होती पंधरा ते वीस मिनटं, ती घालायची. पाच ते सहा लसूणच्या कळ्या घातल्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आल्याचे तुकडे घातले आहेत.
पाण्याला छान उकळी आली आहे. आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यात मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि आता हे व्यवस्थित शिजवून घेते. त्यानंतर गॅसची फ्लेम मंद करायची आणि हे झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे टोमॅटो व्यवस्थित शिजले आहेत. आता हे मी व्यवस्थित पूर्ण थंड करून घेते आणि टोमॅटोचे साल काढून हे सगळं एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण काढून टाकायचं. त्यानंतर चटणी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, चवीपुरती साखर घालायची आहे आणि अगदी चिमूटभर काळी मिरीचं पावडर घालायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आणि हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. पाच ते सात मिनटं हे पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. मी हे दहा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. चटणी तयार आहे. त्यानंतर इथे सारण तयार आहे. आता मी ह्यात एक चमचा तेल घातला आहे. तुम्ही बटरही घालू शकतात. ह्याच्याने खूप छान फ्लेवर येतो आणि भाजी ड्राय पडत नाही. आणि अर्धा चमचा सोया सॉस घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कणिक परत एकदा मळून घ्यायची आहे. छान दोन ते तीन मिनटं मळून घ्यायची आणि सॉफ्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. ह्या पद्धतीने मी इथे सगळे गोळे तयार करून घेते. त्यानंतर पिठाचा एक गोळा घेऊन छान पातळ अशी पुरी लाटून घ्यायची. पुरी अगदी पातळ लाटायची म्हणजे मोमोज ट्रान्सपरंट होतात. इथे पुरी लाटून तयार आहे. त्यानंतर पारी हातावर घ्यायची आणि ह्यात मोमोजचं सारण भरायचं. मोदक करतात त्याप्रमाणे ह्याच्यात सारण भरून घ्यायचं आणि मोदकासारखे कळ्या करून घ्यायच्या आहेत साईडनी. ह्या पद्धतीने एका साईडने व्यवस्थित कळ्या करून घ्यायच्या आणि दोनही बाजू व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या आहेत. ह्याच पद्धतीने सगळे मोमोज तयार करून घ्यायचे. त्यानंतर मोदक उकडण्यासाठी मी इथे कढईत पाणी घातलं आहे. पाणी गरम करून घेतलं आहे. त्यात स्टँड ठेवून वर चाळणी ठेवायची आणि त्याला तेल लावून घ्यायचं आणि त्यात एक एक मोदक ठेवायचे. मोदक मोकळे मोकळे ठेवायचे आहेत. ह्या पद्धतीने मी इथे सगळे मोदक मोकळे मोकळे चाळणीत ठेवले आहेत. आता मी हे झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित शिजवून घेते. दहा ते पंधरा मिनटानंतर मोदक व्यवस्थित शिजले आहेत.
शिजल्यानंतर मोमोज ट्रान्सपरंट दिसायला लागतात. ह्या पद्धतीने मोमोज तयार आहे. नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.